आज अ, शौर्य दिवस आहे आणि बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पासून या ठिकाणी मी दर दर बारा वाजता आरती करतो. ढाचा पडला, ढाचा पाडण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही सर्वजण कारसेवा केली होती, मी स्वतः, आणि रात्री साडेतीन वाजेपर्यंत कारसेवा केली त्या दिवशी आणि एक वेगळ्या प्रकारचा आनंद निर्माण झाला मला. पण मी या ठिकाणी हे सांगतो की आज मंदिराचं निर्माण झालं, मंदिराचं पूर्णपणे निर्माण होऊन त्या ठिकाणी आता काम सुरू झालं. पण मंदिराचं निर्माण झाल्यानंतरची ही आरती पहिली आरती आहे आणि आता ही दरवेळेस सहा तारखेला त्या ठिकाणी आरती होत राहील, कारण ढाचा पडल्याच्या नंतरची त्या ठिकाणी ती आरती आणि मंदिराचं निर्माण झाल्याची आरती असं त्या ठिकाणी आम्ही करत राहू. प्रभू रामचंद्रांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हा सर्व आमदारांना त्यावेळेस पाठवलं, जा तुम्ही त्या ठिकाणी कारसेवा करायला. आम्ही मग आम्ही सर्व कारसेवा करायला लागलो. आज उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आम्ही तीन चार वेळेस त्या ठिकाणी अयोध्येला गेलो होतो आणि यापुढेही कधीतरी प्रोग्राम होईल त्यावेळेस आम्ही जाणारच आहोत. परंतु आज प्रभू रामचंद्र जे काही मंदिर झालं ते मंदिर काय फक्त मंदिर फक्त काय आपलं एकट्याचं नाही आहे किंवा बाकी कोणाचं नाही आहे. मंदिर हे मंदिरासाठी आमचेही शिवसेनेचे प्र-, प्रयत्न खूप मोठ्या प्रमाणात होते आहे, राहणार पण. आणि म्हणून या ठिकाणी आज ही आरती आम्ही, अ, सं-, अ, म्हणजे संस्थान सुपारी मारुतीच्या तिथे हनुमंताची त्या ठिकाणी आम्ही आरती केली आणि हनुमंताची आरती करून त्या ठिकाणी आमचा जल्लोष त्या ठिकाणी जो आहे शौर्य दिन हा आम्ही साजरा केला.
गेली पाच वर्ष केली नव्हती तुम्ही असा भाजपाने आरोप केला.
नाही नाही भा- नाही भाजपाने आर- ज्यावेळेस ढाचा पडला, बांधकाम सुरू व्हायला लागलं, ताब्यात आलं, त्याच्यानंतर आम्ही म्हटलं ठीक आहे होऊ द्या मंदिर होऊ द्या, त्याच्यानंतर परत करू आपण. तर आम्ही जे मंदिर झाल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही आरती सुरू केली.
खैरे साहेब, तुमच्या विरोधात निवडणूक लढवणारे हर्षवर्धन जाधव आता पुन्हा तुमच्या पक्षात येत आहेत.
नाही ते अ, ते मॅटर संपलं, कालच संपलं.
आले का पक्षात ते?
नाही, कालच संपलं. नाही नाही पक्षात घेतलेलं नाही आहे.
पक्षात आले का?
अशी चर्चा.
माहित नाही मला.
पण अंबादास दानवे हे त्यांच्या घरी जाऊन त्यांचा सत्कार केला, यावरून असं चर्चा आहे की ते येणार तुमच्या सोबत.
यांना माहित. हा, हा. नाही नाही ते येणार नाहीये. ते अ, अ, त्यांचं मॅटर एंड झालं आता.
पहिली गोष्ट घरी नाही गेलो कोणाच्या.
त्याबद्दल काय त्यामुळे आता ते- आणि आणि म्हणून म्हणून आता तो मॅ- ते मॅटर ते एंड झाला. बोला आता दुसरं बोला. एंड झाला सांगितलं, आता कशाला विचारतो?
हे हे रा- राजेंद्र जंजाळ हे शिवसेना सोडून
हा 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 हा
झंझाळ शिवसेना सोडून भाजपच्या वाटेत चालू आहे, तुम्ही
त्यांना कधी सोडून दे.
नाही, भारतीय जनता पार्टी नाही, बरेच जण शिंदे गटाचे बरेच जण त्या ठिकाणी राजेंद्र जंजाळच्या नेतृत्वाखाली चालले असं आम्हाला कानावर बातमी आली.
अध्यक्ष होतात, वाद चालू आहे.
आता प्रत्यक्ष ज्यावेळेस गेल्यानंतर आम्ही म्हणू हे गेले म्हणून.
पण तुम्हाला आनंद होतो का तिकडचे तिकडे गेले तर?
नाही नाही, त्यांच्यात भांडणं होणार आता, खूप प्रचंड भांडणं होणार आहे आणि त्या भांडणाचा फायदा त्या ठिकाणी आम्ही पण घेऊन टाकू ना. कारण
तुम्ही यार जास्त मजा नका.
कारण
चला,
दादा,
चला चला.
पण
शिवसेना
एकच दादा दादा
शिवसेनेत ते घरवापसी होणार
नाही
तुमच्यासाठी दादा
का?
नाही, शिवसेना
तुमच्यासाठी एक प्रश्न आहे.
काय झालं ना आता?
फोडण्याचा खूप
ऐक नाही,
थांबा, थांबा.
शिव अरे एक आपला गडबड कशाला करतो?
हे थांबा रे, ऐका रे.
हा हा
शिवसेना फोडण्याचं नीच काम त्यांनी केलं म्हणून त्यांना तो सजा परमेश्वर देत आहे.
पण शिवसेनेत गेले जे लोक आहेत त्यांना परत घेणार का काही? जे सोडून जायचे ते परत यायचे?
ते तर माननीय उद्धव साहेबांच्या आदेशाप्रमाणे उद्धव साहेब सांगतील त्यावेळेस, उद्धव साहेब सांगतील त्यावेळेस.
माणसं पाहून ठरवायचं.
काय विचारायचं होतं बघ.
हा.
चला, जय महाराष्ट्र.
महायुतीतील एक- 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 एक प्रश्न घेऊ द्या ना, तुमच्या बाजूला थांबले होते ना.
एक मिनिट,
महायुतीतील तिन्ही नेते बैठक घेणार असल्याचं कळतंय. एकमेकांच्या फोडाफोडीमध्ये न- फोडाफोडी नको यासाठी ही बैठक घ्यायचं असतं.
आधी काय झाली होती? बैठक झालीच होती ना आधी, महायुतीची बैठक झालीच होती. त्याच्यानंतर फोडाफोडी चालूच आहे, अजूनही चालू आहे आणि अजून चालू राहणार. या बैठकीला काय व्हॅल्यू नाही आहे.
नाही, पण असं कळत आहे की भाजप ही बैठक होण्याच्या आधीच काही लोकांना तयार करण्याच्या तयारीत आहे.
भाजपच्या लोकांना घेऊन टाकायचं म्हणजे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.